चहाच्या कपासोबतच त्याने मैत्रीचा हात पुढे केला. तेव्हा ती भांबावली. लग्न झालंय, मुलं मोठी, सगळं छान चाललंय म्हणाली. तो हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. ती पुढे म्हणाली, आणि कसं आहे, मला हे असं आवडतच नाही. मी बरी नि माझे काम बरे. असल्या गोष्टींसाठी माझ्याकडे वेळही नाही. तो पुन्हा हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय ना तुला. हो हो, तेच ते. इथे सगळ्यांचीच नजर असते, सगळ्यांना उचापती पडतात, साध्या साध्या गोष्टींचेही काहूर करतात. तो पोट धरून हसला आणि म्हणाला, अगं मी मैत्री म्हणतोय तुला. धाप लागलेली. इतके बोलताना तिला चहा तर थंडगारच नेऊन गेलेला. मग अचानक तिच्या डोळ्यात उष्ण उष्ण पाणी. कित्येक दिवसात खरे तर असे म्हटलेच नाहीये कोणी. त्याने शांतपणे खिशातून रुमाल काढला, सहजतेनेच तिच्या समोर धरला. मग ती अजूनच कोसळली, अजूनच फुंदली. डोळ्यांच्या काठाने मनसोक्त वाहिली. यावेळी तो हसला नाही. तिच्या नजरेत पाहून म्हणाला, इतक्याचसाठी तर मी मैत्री म्हणतोय तुला, मी मैत्री म्हणतोय तुला.